नमस्कार मंडळी, laxmichya paulanni या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर कालच्या ट्विस्ट एपिसोडमध्ये आपण बघितलं की संगीताने कलाला समजून सांगितल्यामुळे कलाला ही गोष्ट पटलेली असते की अद्वैतच तिचा आता जीवनसाथी आहे आणि ती आता स्वतःला कला अद्वैत चांदेकर मानायला लागलेली असते. शिवाय आबांनी सुद्धा अद्वैतचा भूतकाळ आता कलासमोर उघड केलेला असतो, ज्यातून कलाला हे समजलेलं असतं की अद्वैत जे काही वागतोय ते अद्वैत सिच्युएशननुसार वागतोय, कारण आतापर्यंत त्याच्या आयुष्यामध्ये असे क्षण येऊन गेलेत की त्यामुळे त्याचं वागणं हे स्वाभाविक आहे. त्याला त्याच्या आईवडिलांचं प्रेम कधी मिळालं नाही, लहानपण त्याचं एकट्यात गेलं आणि जेव्हा प्रेम करण्याची वेळ आली तेव्हा नैनाताईने त्याला धोका दिला. त्यामुळे आज अद्वैत माझ्यावर जे काही ओरडत असतो, चिडत असतो, त्याचं एकमेव कारण आहे की त्याच्या आयुष्यामध्ये प्रेम कुठेतरी मागे राहिलंय. कलाला या गोष्टी कळून चुकतात, म्हणून कला लगेचच आता त्या गोष्टीवर अंमलबजावणी करायला सुरुवात करते. तिची आणि अद्वैतची भांडणं तर काही संपत नसतात, परंतु आता अद्वैतला जरा वेगळ्याच आरशातून बघण्याचा ती प्रयत्न करत असते. आता तिला समजलेलं असतं की अद्वैत एक चांगला मुलगा आहे, फक्त त्याला प्रेमाची जाणीव करून देणं जास्त महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा ही गोष्ट सरोजला समजते की आता कलाने स्वतःला कला अद्वैत चांदेकर मानले, आता ती चांदेकरांची सून झाली आहे, जे की ती आधी मानत नव्हती की ती चांदेकरांची सून आहे, सोबतच अद्वैतची बायको आहे असंही ती मानत नव्हती, परंतु आता मात्र तिने मानलंय, याचा अर्थ ती घरामध्ये ठाण मानून बसणार आणि मग तिचा काहीतरी बंदोबस्त करायचा म्हणून कलाच्या मागे तिने गुंड पाठवलेले असतात. पण देवकृपेने त्याचवेळी अद्वैत तिथे आलेला असतो आणि अद्वैतने त्या गुंडांची चांगलीच पिटाई केलेली असते. जेव्हा त्या गुंडांकडून अद्वैतला ही गोष्ट समजते की या सगळ्या गोष्टींचा खरा सूत्रधार तर माझी आईच आहे, ज्या आईने मला लहानपणापासून इतक्या सगळ्या गोष्टी शिकवल्या, चांगलं आणि वाईट यातला फरक तिने मला शिकवला आणि तीच आई आज वाईट वळणावर चालतीये. अद्वैतला या गोष्टीचा झटका बसलेला असतो आणि तो कलासोबतच आता त्या गुंडालाही घरी घेऊन येतो आणि सर्वांसमोर आता सरोजचं भांडेफोड करतो. तेव्हा सरोजला तर मोठा धक्काच बसलेला असतो. सरोज नाकारत असते की त्या गुंडाला मी पाठवलेलंच नाहीये, परंतु आता गुंडानेच खुलासा केलेला असतो. कॉल रेकॉर्डिंग त्याने सगळ्यांना ऐकवलेली असते, ज्यामध्ये सरोज स्वतः म्हणत असते की कला खरे मला जिवंत नकोय, तिची मी तुम्हाला सुपारी देतेय, जितके पैसे लागेल तितके पैसे मी द्यायला तयार आहे. सरोजचं आता सर्वांसमोर भांडं फुटतं, त्यामुळे सरोज आता गयावया करायला लागते, सगळ्यांची माफी मागायला लागते. परंतु आता आबा सुद्धा यावेळी काही सरोजला माफ करत नसतात आणि आबा म्हणतात की सरोज, तू चूक नाही तर तू खूप मोठा गुन्हा केलाय, त्यामुळे गुन्ह्याला माफी नसते तर गुन्ह्याला शिक्षा असते. म्हणून आता आबा पोलिसांना फोन करणार असतात, परंतु कलामध्ये पडते आणि आबांना सांगते की नाही आबा, सरोज मॅडमने जे काही केलं त्यांनी माझ्यावरील रागापोटी हे सगळं केलं, खरं तर त्यांची फसवणूक झाली आहे ही गोष्ट अजूनही त्या विसरल्या नाहीयेत, म्हणून त्यांनी हे सगळं केलं. मला काहीच प्रॉब्लेम नाहीये, परंतु प्लीज तुम्ही त्यांना पोलिसांच्या हवाले देऊ नका. मी कलाचं म्हणणं ऐकलेलं असतं. आबा म्हणतात की ठीक आहे कला, तू म्हणते म्हणून फक्त मी सरोजला पोलिसांच्या ताब्यात देत नाहीये. आणि सरोजला ते सांगतात की सरोज, अजूनही तुझ्याकडे सुधारण्याचा चान्स आहे आणि बघ, तू ज्या मुलीला मारायला निघाली होती आज त्याच मुलीने तुझा जीव वाचवलाय आणि आज तीच मुलगी तुझ्यासाठी धावून आली आहे. सरोजला त्या सगळ्या गोष्टींचा राग येतो, तरी सरोज काही सुधारायला तयार नसते. सरोज तिथून रागारागाने निघून जाते. जेव्हा सरोज आता रूममध्ये आलेली असते तेव्हा अगदी आगीने फडफडत असते. त्यावेळी रोहिणी तिथे येते. रोहिणी आणखी आगीत तेल ओतण्यासाठी आलेली असते. सरोजला ती म्हणते की अगं सरोज वहिनी, तू जे काही केलंय ना ते बरोबर केलंय. अगं घरातल्यांना ना तुझ्या फिलिंग्सच कळत नाही. सगळे जे ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने या गोष्टीकडे बघतंय. सगळ्यांनी त्या कलाला डोक्यावर बसवून ठेवलंय, परंतु तुला काय वाटतंय, तुझं काय म्हणणं आहे, ती मुलगी तुला किती नकोशी आहे, त्या मुलीला पाहिल्यावर सुद्धा तुझं डोकं सटकतं, या गोष्टी मात्र कोणीच समजून घेत नाही. आणि हे सगळं तू अद्वैतसाठी करतीये, घरच्यांसाठी करतीये, या गोष्टी तर घरच्यांना कळतच नाही. आता तुझा मुद्दा बरोबर आहे ना, तुलाही माहिती आहे की ते खरे किती लाचार आहे. अगं त्यांनी श्रीमंतीसाठी त्यांच्या दोन्हीही मुली आपल्या गळ्यामध्ये घातल्यात. अगं त्यांना श्रीमंत व्हायचं होतं म्हणून श्रीमंतीसाठी त्यांनी त्यांच्या दोन्हीही मुली आपल्या गळ्यात घातल्यात. दोन्हीही मुली त्यांच्या चांदेकरांच्या सुना आहेत. त्यांची लायकी नसताना सुद्धा आज ते चांदेकरांचे व्याही आहेत. हे सगळं त्यांनी स्वतःच्या स्वार्थापोटी केलंय. परंतु आबांना ही गोष्ट कोण सांगेल, अद्वैतला ही गोष्ट कोण सांगेल की एक ना एक दिवस हे खरे कुटुंब चांदेकर कुटुंबाला उद्ध्वस्त करणार आहे. पण सरोज वहिनी, ही गोष्ट तुला कळली ग, चांदेकरांना ही गोष्ट कळत नाहीये ना, याचंच मला खूप वाईट वाटतं. सरोज वहिनी, मला सगळं कळतं ग, तुझ्या फिलिंग्जही कळतात, मला तू काय बोलते ना हे सगळं समजतं आणि मलाच फक्त तुझं मन कळतं. पण घरातले मात्र काहीच ऐकून घ्यायला तयार नाहीयेत. घरातले मात्र तुझ्यावरच चिडताय. पण मी तुला सांगते बघ, एक ना एक दिवस घरातल्यांचे डोळे नक्की उघडतील आणि जेव्हा हे खरे कुटुंब चांदेकरांना धोका देईल ना आणि जेव्हा चांदेकरांना रस्त्यावर आणेल ना, तेव्हा मात्र सगळ्यांना तुझ्या शब्दांची किंमत कळेल. आज तू कलाच्या बाबतीत काही वाईट नाही केलंय सरोज वहिनी. अगं तू तिला मारण्याचा प्लॅन बनवला म्हणून काय झालं, तुला तिला अद्दल घडवायची होती म्हणून तू हे केलं. तू तुझ्या कुटुंबासाठी हे सगळं केलंय, तुझ्या अद्वैतसाठी हे सगळं केलंय, यामध्ये काहीच चुकीचं नाहीये. रोहिणी अजून तिला बढावा देत असते, रोहिणी अजून तिच्या गुन्ह्यात सामील होत असते आणि तिला बढावा देत असते. त्यामुळे सरोजला असं वाटतं की नाही नाही, आपलं काहीच चुकलेलं नाहीये, आपण जे काही करतोय ते कुटुंबासाठीच करतोय, माझ्या अद्वैतसाठीच मी हे सगळं करते. आणि आता फक्त तिचं टार्गेट असते ती म्हणजे कला, कला आणि कला. त्यातल्या त्यात तिला समजलेलं असतं की आता काही कला घर सोडून जाणार नाही. आधी तर कलाचे घर सोडून जाण्याचे चान्सेस जास्त होते, कारण तोपर्यंत कलाने अद्वैतला तिचा नवरा काय तिचा मित्र सुद्धा मानलं नव्हतं.
परंतु आता मात्र ती अद्वैतला तिचा नवरा मानायला लागली आहे आणि हा अद्वैत प्रत्येक वेळी त्या कलाची बाजू घेत असतो. आता मला काहीतरी करावं लागेल, पाणी डोक्यावरनं जाण्याच्या आधीच मला सावध व्हावं लागेल आणि मला आता सगळ्यांच्या नजरा उघड्या करून द्याव्या लागतील. आता सरोजला ही गोष्ट क्लिअर असते की आता कला अद्वैतच्या हळूहळू प्रेमात पडायला लागली आहे आणि हळूहळू आता ती अद्वैतला आपलेसं करून घेणार. त्यामुळे आता असं काहीतरी केलं पाहिजे की जेणेकरून कलाच्या मनातून अद्वैत हा कायमचा निघून गेला पाहिजे. यासाठी काय बरं करता येईल याचा ती विचार करत असते. त्याचवेळी तिला नैना ही जिन्यावरनं खाली येताना दिसते आणि मग तिच्या डोक्यात लगेच प्रकाश पडतो. तिला लगेच समजतं की अरे, ही गोष्ट तर माझ्या आधीच नजरेत यायला पाहिजे होती. ही नैना जिचं काही काम नसताना ही आपल्या घरामध्ये राहतीये, परंतु जाऊ दे, हिच्याशी माझी काही खास दुश्मनी नाहीये, ती कलाची बहीण आहे म्हणून माझी दुश्मनी आहे आणि तिने माझ्या अद्वैतसोबत जे काही केले ते मी विसरली नाहीये. पण मला जर ह्या कलाला घराबाहेर काढायचं असेल ना तर मला हिची मदत घ्यावीच लागणार आहे, हिचा वापर मला करून घ्यावाच लागणार आहे असं आता सरोज ठरवते. मग सरोजला आठवतं की अद्वैत हा नैनाशी लग्न करण्यासाठी किती उतावळा होता. अद्वैतला खऱ्या अर्थाने नैनाशी लग्न करायचं होतं, नैनासोबत संसार करायचा होता, परंतु ऐनवेळी नैना ही राहुलसोबत पळून गेल्यामुळे अद्वैतची सगळी स्वप्न ही स्वप्नच राहिली. जरी नैनाचं अद्वैतवर प्रेम नसलं तरी सुद्धा अद्वैतचं मात्र नैनावर प्रेम होतं हे मात्र नक्की. आणि अद्वैत अजूनही कुठेतरी नैनाला बघून त्याला त्या गोष्टी आठवत असतील. मी माझ्या मुलाला एवढं चांगलं ओळखते की मला माहिती आहे आतापर्यंत तो कोणाच्याही कधी प्रेमात पडला नव्हता, परंतु ज्या वेमध्ये तो नैनाशी बोलायचा किंवा नैनाबद्दल त्याला आपुलकी वाटत होती तेवढी आपुलकी तर त्याला कलाबद्दलही कधी वाटली नाही आणि तो कलाचाही तेवढा विचार करत नाही. एकेकाळी ज्या नैना बाबतीत त्याच्या फिलिंग्ज होत्या, नैना बाबतीत त्याच्या भावना होत्या, त्या मात्र कलाच्या बाबतीत त्याच्या कधीच होऊ शकत नाही आणि नेमकं मला याच गोष्टींचा आता फायदा करून घ्यायला पाहिजे. सरोज नैनाला म्हणते की नैना, तू माझ्या रूममध्ये ये, मला तुझ्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं आहे. नैनालाही प्रश्न पडतो की ही सरोज मामी कधी माझ्याशी बोलत नाही, नेहमी माझा अपमान करत असते, हिला नक्की माझ्याशी काय महत्त्वाचं बोलायचं आहे. मग नैना आता सरोजच्या रूममध्ये जाते आणि बोलते की बोला सरोज मामी, काय बोलायचं होतं तुम्हाला. मग सरोज आता नैनाला सांगू लागते की हे बघ नैना, मला तुझ्यापासून काहीही आणि कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे. मला प्रॉब्लेम आहे तर तुझ्या बहिणीचा, कारण तुझी बहीण माझ्या मुलाची बायको आहे. तुझा तसाही माझ्या मुलाशी काही संबंध नाही आहे आणि माझ्याशी काही संबंध नाही आहे, त्यामुळे माझं तुझ्याशी काही वैर नाही आहे. जरी तू या घरामध्ये राहिली तर तुझ्यापासून मला कुठलाही प्रॉब्लेम नाही आहे, पण हो, तुला जर या घरामध्ये राहायचं असेल तर मात्र तुला माझ्यासाठी एक काम करावं लागेल. नैना म्हणते की कुठलं काम? मग सरोज म्हणते की हे बघ, मला माहिती आहे की राहुल आणि तुझं तुमच्या दोघांचंही चांगलं जमतंय, तुला माझ्यासाठी एक गोष्ट करायची आहे, ती गोष्ट अशी की तुला आता तुझ्या बहिणीला घरातून हाकलून द्यायचंय. नैना म्हणते की हे तर मला पण करायचंय, मला पण ती ही कला घरामध्ये नकोय, कारण मी मोठी असून सुद्धा मला मोठ्या बहिणीचे कुठलेही मान या घरामध्ये मिळत नाही. जे काही भेटतं ते कलाला भेटतं. घरातले सगळेजण फक्त कला कला आणि कलाच करत असतात, माझा मात्र कोणी विचारही करत नाही, मला कोणी विचारतही नाही, माझं कोणी सजेशनही घेत नाही. जे ते सगळ्यांसाठी आहे ती म्हणजे कलाच. आणि मला आता या गोष्टीचा वीट आलाय. मला असं वाटतं की माझंसुद्धा या घरामध्ये अस्तित्व असायला पाहिजे, एक सून म्हणून माझासुद्धा विचार कोणीतरी मनावर घेतला पाहिजे, परंतु असं मात्र अजिबात होत नाही. माझं सगळं क्रेडिट ना ही कला घेऊन जाते आणि मोठ्या बहिणीचे मला कुठलेही मान मिळत नाही. कला माझ्यापेक्षा लहान असून सुद्धा पूजेचा मान असेल, घरातल्या कुठल्या निर्णयाचा मान असेल, तो फक्त कलालाच भेट. मला सुद्धा हे कुठेतरी थांबवायचंय आणि मला स्वतःलाच आता कलाला घरामध्ये ठेवायचं नाहीये, मला कलाला घरातून हाकलून द्यायचंय, असं नैना आता सरोजला म्हणते. मग सरोजची तर काय चांदीच असते, कारण सरोजला सुद्धा कलाला घराबाहेर काढायचं असतं. आणि सरोजला एक गोष्ट माहीत असते की नैनाची अक्कल कुठपर्यंत आहे. नैनाने कितीही घर ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तरी ती काही घेऊ शकत नाही, कारण एक नंबरची मूर्ख आहे ती. तिला सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे काम करण्याचा कंटाळा आहे, तिला जबाबदाऱ्या घेण्याचा कंटाळा आहे आणि तसंही कितीही काही म्हटलं तरी ती कोणाची फेवरेट सून होऊ शकत नाही आणि चांदेकरांची फेवरेट सून तर अजिबातच नाही. त्यामुळे सरोज विचार करते की जाऊ दे, या मूर्ख मुलीला हो म्हणण्यात काय प्रॉब्लेम आहे. सरोज नैनाला म्हणते की ठीक आहे, तुला जर वाटतंय ना की या घरामध्ये तुला तुझे मान सन्मान मिळायला हवे, जे आज कलाला मिळताय ते तुला मिळतील, फक्त कलाला आपल्याला घराबाहेर काढायचंय. आता कसं काढायचंय हे मी तुला सांगते. मला माहिती आहे की राहुल आणि तू तुम्ही दोघं जण नवरा बायको आहात, परंतु तुला आता माझ्यासाठी एक गोष्ट करायची आहे. तुला आता हळूहळू कलाच्या मनात संशय निर्माण करायचा आहे आणि तुला अद्वैतच्या जवळ जायचंय. नैना म्हणते की काय सरोज मामी, तुम्ही हे काय बोलताय? सरोज म्हणते की हो, मी या सगळ्या गोष्टींचा विचार केलाय, सगळ्या गोष्टींचा विचार करून ही गोष्ट मी बोलते आणि त्यासाठी मी तुला सांगते की तू प्लीज या गोष्टीवर विचार कर आणि जर तुला कलाला घराबाहेर काढायचं असेल तर तुला कलाच्या मनात आता अद्वैतबद्दल संशय निर्माण करून द्यावा लागेल. तुझं आणि अद्वैतचं काहीतरी चालू आहे हे आता कलाला तुम्हाला भासवून द्यावं लागेल आणि या गोष्टी तुला अद्वैतच्या नकळत करायच्या आहेत. अद्वैतला न सांगता तुला हे सगळं करायचं आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेव. नैना म्हणते की सरोज मॅडम बरोबर आहे, परंतु जेव्हापासून मी अद्वैतला फसवलंय किंवा जेव्हापासून तो इन्सिडेंट झालाय तेव्हापासून मी अद्वैतशी नीट बोललेही नाहीये. सरोज म्हणते की मग काय झालं, तू जाऊन त्याच्याशी बोल, त्याची समजूत काढ, त्याची माफी माग त्या गोष्टीबद्दल, तो ऐकेल, मी माझ्या मुलाला चांगलंच ओळखते. मग हळूहळू हळूहळू त्याच्याशी मैत्री निर्माण कर आणि मग तशा प्रकारे कलाच्या मनामध्ये तो संशय निर्माण कर. मला माहिती आहे माझा मुलगा तुला कधी रिस्पॉन्स करणार नाही आणि तुलाही ते कामं नाही करायचे, फक्त तुला त्या कलाच्या मनात संशय निर्माण करून द्यायचा आहे, जेणेकरून कलाच्या मनात संशय निर्माण होईल आणि ती हे घर सोडून निघून जाईल.
नैना म्हणते की ठीक आहे सरोज मामी, मला तुमचा हा प्लॅन मान्य आहे आणि मी तसा वर्कही करेल. जेव्हा अद्वैत खोलीमध्ये एकटाच असतो त्यावेळी तिथे नैना येते. नैना अद्वैतला बघून म्हणते की अद्वैत, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अद्वैत नैनाला बघताच म्हणतो की सॉरी, मी माझ्या कामामध्ये बिझी आहे, मला तुझ्याशी बोलायला अजिबात टाईम नाही आहे. नैना म्हणते की अद्वैत, मला माहिती आहे की तू माझ्यावर रागवलेला आहे, माझ्यावर रुसलेला आहे. जेव्हापासून मी घरामध्ये आली आहे तेव्हापासून तू धड माझ्याशी कधी बोललाही नाही आहे. मला तुझ्या सगळ्या भावना समजताय. अद्वैत म्हणतो की या सगळ्या गोष्टीचा इथे काहीच फरक पडणार नाहीये, तू प्लीज जा इथून आणि प्लीज तू माझं डोकं खाऊ नकोस. नैना म्हणते की अद्वैत, मी खरंच तुझं डोकं खाण्यासाठी नाही तर तुझी माफी मागण्यासाठी आली आहे. अद्वैत तिला विचारतो की कशाबद्दल माफी मागायची आहे तुला. मग नैना म्हणते की अद्वैत, खरं तर मला माझ्या चुकांची जाणीव होते आणि ती कुठेतरी आत्ता व्हायला लागली आहे. मी खरंच तुझ्यासोबत खूप चुकीचं केलंय. अरे मी तुझ्यासोबत प्रेमाचं खोटं नाटक केलं. खरं तर मला पहिल्यांदा लग्न करायचं होतं तुझ्याशी, पण मला नंतर राहुल आवडला आणि मला राहुलसोबतच संसार करायचा होता. राहुलवरच माझं खरं प्रेम होतं आणि त्यावेळी अशा सिच्युएशन आल्या की माझ्याकडे दुसरा कुठला पर्यायच नव्हता आणि म्हणून मला लग्नातून पळून जावं लागलं. पण अद्वैत, मी तुला खरंच सांगते की मला तुला सांगायचं होतं ह्या सगळ्या गोष्टी. त्यावेळी मात्र ही कला मध्ये आली. प्रत्येक वेळी कलाने काही ना काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करून ठेवलेत आणि त्यामुळे मला तुला सांगताच आलं नाही. अरे अद्वैत म्हणतो की हे बघ, यामध्ये खरेची काही चूक नाहीये, जे काही केलंयस ना ते तू केलंयस. तर नैना म्हणते की हो, मला माहिती आहे की माझी चूक आहे की मी लग्नातून पळून गेले, मी या सगळ्या गोष्टी तुला सांगायला पाहिजे होत्या आणि मी खरंच तुझ्या भावनांचा आदर केलेला नाहीये, तुला मी फसवलंय आणि याच गोष्टीसाठी मी तुझी माफी मागायला आली आहे. अद्वैत प्लीज मला माफ कर, हे बघ माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे आणि आता तसंही आपण दोघं एकाच घरामध्ये राहतो ना, असं किती दिवस तू माझ्यापासून नजर चोरत फिरणार आहेस, असं किती दिवस तू माझ्याशी अबोला धरणार आहे, त्यापेक्षा आपण दोघं मैत्रीचा हात पुढे करूयात आणि आपण दोघं एकमेकांचे मित्र होऊयात. अद्वैत म्हणतो की सॉरी, मला नाही जमणार ह्या गोष्टी. मग नैना आता रडण्याचं नाटक करू लागते. नैना अद्वैतला म्हणते की अद्वैत, मला माहिती आहे तू माझ्यावर खूप चिडलाय, अरे पण आता तुझाही संसार आहे, माझाही संसार आहे, आता मात्र आपण बोलल्याने काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण तू जर माझ्याशी बोलला नाही तर मला फार गिल्टी वाटेल, तू जर माझ्याशी बोलला नाही तर मला खूप वाईट वाटेल की मी कोणाला तरी फसवलंय. अद्वैत तुला माहीत नाहीये, परंतु जेव्हा तू माझ्या डोळ्यासमोर येतोस ना तेव्हा मला नेहमी अपराधासारखं फील होतं. अद्वैत मी तुझ्या पाया पडते की प्लीज मला माफ कर. आता नैनाचे एवढे नाटकं बघून अद्वैतला वाटतं की खरंच ही रडते, त्यामुळे अद्वैत आता तिला माफ करून टाकतो. वेळी कला तिथे येते. नैनाला त्यांच्या रूममध्ये बघून कला विचार करते की ही कधी आमच्या रूममध्ये आली नाही आणि जरी आली असेल तर हिचं माझ्याकडे काम असतं आणि ही अद्वैतशी कशी काय बोलायला लागली, अद्वैतशी तर कधी बोलत नव्हती ही. परंतु कला मात्र त्या गोष्टीचा काही विचार करत नाही, ती गोष्ट ती तिथेच सोडून देते. त्यानंतर सरोज आणि नैनाचा पुन्हा एक प्लॅन ठरतो.
आता ठरलेल्या प्लॅननुसार सरोज ही अद्वैतच्या रूमच्या बाहेर उभी असते. त्यावेळी अद्वैत फक्त रूममध्ये एकटाच असतो आणि कला ही खाली असते. त्या गोष्टीचा फायदा घेऊन आता नैना अद्वैतकडे आलेली असते. अद्वैतसाठी ती कॉफी घेऊन आलेली असते. अद्वैत तिला विचारतो की तू माझ्यासाठी का कॉफी घेऊन आली आहेस? तेव्हा नैना म्हणते की अरे अद्वैत, आता आपण बेस्ट फ्रेंड आहोत ना, आणि मला माहिती आहे की तुला कॉफी आवडते म्हणून मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन आली आहे. अद्वैत म्हणतो की ठीक आहे, ठेव तिथे, माझं काम चालू आहे. आता नैना तिथून निघून जात असते कारण अद्वैत काम करत बसलेला असतो. सरोज या सगळ्या गोष्टीची रेकॉर्डिंग करत असते. मग आता सरोज नैनाला खुणावते. नैना लगेच चक्कर येण्याचं नाटक करते. त्याला चक्कर आलेली असते आणि त्यामुळे नैना आता खाली पडते. अद्वैत खूप घाबरतो आणि नैनाला उठवण्याचा तो प्रयत्न करत असतो, परंतु नैना आता नाटकं करत असते म्हटल्यावर ती कसली उठतीये. आणि अद्वैत आता नैनाला उचलतो आणि बेडवर ठेवतो. हे त्याच वेळेचे फोटोज आता सरोजने क्लिक केलेले असतात आणि सरोजने ते फोटो आता स्वतःकडे ठेवलेले असतात. सरोज ते फोटोज आता स्वतः व्हायरल करते. इंटरनेटवर नैनाचे आणि अद्वैतचे ते फोटोज आता व्हायरल झालेले असतात, जे ते फक्त नैनाबद्दल आणि अद्वैतबद्दल चर्चा करत असतात. ती बातमी अगदी मीडियापर्यंत पोहोचते म्हणून मीडियावाले आता घरी येतात. कलाच्या कानावर सुद्धा ती बातमी आलेली असते, परंतु कला मात्र काहीही बोलत नाही. अद्वैत कलाला समजावून सांगत असतो की कला, मला माहिती आहे की हे सगळं जे झालंय ते फार चुकीचं झालंय, पण प्लीज माझ्यावर विश्वास ठेव की मी असं काहीच केलेलं नाहीये. तुझी बहीण खाली चक्कर येऊन पडली होती तेव्हा मी फक्त तिला बेडवर उचलून ठेवलं कारण तेव्हा तिला मेडिकल इमर्जन्सी होती आणि हे सगळं मी त्यासाठी केलंय, माझा याच्यात कुठलाही फायदा नव्हता. कला त्यावेळी काहीच बोलत नाही, पण मीडियावाले जेव्हा घरी येतात तेव्हा आता अद्वैतला नाही नाही ते प्रश्न विचारू लागतात, फोटोबद्दल प्रश्न विचारू लागतात की तुमचं आणि नैना मॅडमचं नक्की काय सुरू आहे, तसंही तुमचं लग्न तर झालंय, कला मॅडम तुमच्या बायको आहेत, तरी सुद्धा तुम्ही असं का करताय, मग तुम्ही कला मॅडमला धोका देताय का, मग एकाच वेळी एकाच घरात राहून तुम्ही दोन्ही बहिणींशी खेळताय का, ह्या सगळ्या गोष्टी आता मीडिया ही अद्वैतला विचारत असते. त्यावेळी अद्वैत फक्त एवढं म्हणत असतो की काहीतरी गैरसमज झालाय आणि हे सगळं मी नाही केलंय, हे ॲक्च्युली वेगळी घटना झालेली आहे, परंतु कोणीतरी वेगळ्या पद्धतीने आमचे फोटो क्लिक केलेत आणि वेगळ्या पद्धतीने ते शो करण्यात आली आहे. सरोजला असं वाटत असतं की आता मात्र कला काय घरामध्ये राहणार नाही. आता कलाला समजलंय की अद्वैत आणि नैना हे दोघं जण एकमेकांच्या पुन्हा प्रेमात पडले, त्यामुळे आता त्यांचा रस्ता मोकळा करण्यासाठी कला इथून निघून जाईल, पण तसं काही होत नाही. मीडिया जेव्हा आता अद्वैतला नाही नाही ते प्रश्न विचारत असते तेव्हा आता कला अद्वैतच्या बाजूने उभी राहते. कला आता मीडियाला म्हणते की जे काही तुम्हाला प्रश्न विचारायचे असेल ना तर मला विचारा.
मग मीडियावाले आता कलाला प्रश्न विचारू लागतात की मॅडम, तुम्हाला काय वाटतंय की तुमच्या नवऱ्याने म्हणजे अद्वैत चांदेकरांनी असं केलंय, अद्वैत चांदेकर यांचे नैनासोबत संबंध आहे, तुम्हाला याबद्दल आधी माहीत होतं का, याबद्दल तुम्ही काही बोललात का, आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, असे खूप सारे प्रश्न मीडियावाले विचारतात. मग कला विचारते की पहिली गोष्ट म्हणजे हे आमचं पर्सनल आयुष्य आहे आणि पर्सनल आयुष्य आम्ही तुम्हाला डिस्कस करायला सांगितलेलं नाही किंवा त्याची परवानगी आम्ही तुम्हाला अजिबात दिलेली नाही आहे. या आमच्या घरातील वैयक्तिक गोष्टी आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला या जर गोष्टी जाणून घ्यायच्या असेल तर मी तुम्हाला या गोष्टीतली सत्यता सांगते. तुम्ही आतापर्यंत जे काही बोललात ते मी सगळं ऐकून घेतलं. पहिली गोष्ट म्हणजे नैनाताई जेव्हा आमच्या रूममध्ये आली होती आणि जेव्हा ती चक्कर येऊन पडली होती तेव्हा मात्र मी तिथे उभी होते, तेव्हा खोलीमध्ये मी सुद्धा उपस्थित होते आणि अद्वैत हा नैनाताईला उचलायला गेला नव्हता, तर मी स्वतः अद्वैतला सांगितलं होतं की नैनाताईला उचलून बेडवर ठेव, जेणेकरून डॉक्टर येतील आणि लवकरात लवकर आपल्याला उपचार करता येतील, हे मी अद्वैतला सांगितलं होतं. कोणीतरी या सगळ्या गोष्टीचा चुकीचा गैरफायदा घेतलाय आणि या गोष्टींचा उपयोग करून, या फोटोचा उपयोग करून अद्वैतची बदनामी केली जातीये, एवढंच या गोष्टीतून मी सांगू शकते. या सगळ्या गोष्टींची मला आधीच कल्पना होती. अद्वैतवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि तो असं कधी करूच शकत नाही याची मला खात्री आहे. कलाने हे ठामपणे आता मीडियाला सांगितलेलं असतं, त्यामुळे मीडियावाल्यांचे चेहरे अगदी बघण्यासारखे झालेले असतात. आता कलाने जुबानी दिली आहे म्हटल्यावर प्रश्नच नसतो, तो फोटो फेक होता ही गोष्ट आता सगळ्यांना क्लिअर झालेली असते. सरोजचा आणि नैनाचा हा प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो, त्यामुळे सरोजला तर खूप राग येतो. सरोजच्या या फ्लॉप प्लॅनमुळे कलाला आणि अद्वैतला त्याचा खूप फायदा झालेला असतो. आता अद्वैतच्या मनामध्ये कलाबद्दल एक वेगळाच रिस्पेक्ट तयार झालेला असतो, कारण अद्वैतला या जंजाळातून बाहेर काढणारी फक्त कला असते. पूर्णपणे या गोष्टींमध्ये फसलेला असतो, या गोष्टीतून कसं बाहेर निघावं हे त्याला कळत नसतं, कारण त्याची जी बदनामी होत असते ती कशी रोखायची हेही त्याला समजत नसतं. एकतर तो नामांकित बिझनेसमॅन असतो आणि त्याच्यावर या सगळ्या गोष्टींचे आरोप केले जात असतात, त्यामुळे त्याच्या पर्सनल आयुष्यावर नाही तर बिझनेसवर सुद्धा त्याचा परिणाम होणार असतो. परंतु कलाने मात्र अगदी सेफली अद्वैतला या सगळ्यातून बाहेर काढलेलं असतं, त्यामुळे आता अद्वैतच्या मनात कलाबद्दल एक वेगळेच रिस्पेक्ट तयार झालेला असतो. तर मित्रांनो, आजचा हा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला याबद्दलचं तुमचं मत आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.